नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीचं गणित विषयाचं संकलित मूल्यमापन चाचणी 2साठीचा क्वेश्चन पेपर बघणार आहोत. तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. उशीर न करता चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, संकलित मूल्यमापन चाचणी 2 एप्रिलमध्ये होत आहे आणि यामध्ये आपल्याला गणित विषयामध्ये कोणकोणते प्रश्न येणार आहेत किंवा कोणकोणते प्रश्न येऊ शकतात याविषयीचं मार्गदर्शन मी आज तुम्हाला करणार आहे. तर पहा, ह्यासाठी प्रात्यक्षिक आणि तोंडी प्रश्न आहेत. प्रात्यक्षिक आणि तोंडीसाठी 10-10 गुण दिलेले आहेत. 10 गुणांपैकी 5 गुण प्रात्यक्षिकसाठी आहे आणि 5 गुण तोंडीसाठी दिलेले आहेत. तर इथे तुम्हाला तुमच्या शाळा स्तरावर प्रश्न विचारले जातील. तर सर्वप्रथम आपण प्रश्न पहिला पाहूया. इथे पहा, प्रश्न पहिला दिलेला आहे. सर्व प्रश्न अनिवार्य आहे. बहुपर्यायी प्रश्नातील अचूक उत्तराचा पर्याय क्रमांक दिलेल्या चौकटीत लिहायचा आहे. लेखी चाचणीमध्ये पहा, प्रश्न तिसऱ्यापासून सुरुवात झालेली आहे. खाली दिलेली उदाहरणे सोडवा. यामध्ये संख्या अक्षरात लिहा, अंकात लिहा आणि विस्तारित रूप लिहा असे 3 प्रश्न दिलेले आहेत. तर पहा, इथे पहिली संख्या दिलेली आहे, ती संख्या मी अक्षरात आणि अंकामध्ये लिहिलेली आहे, तसेच विस्तारित रूपसुद्धा लिहिलेला आहे. त्यानंतर प्रश्न ड आहे, बेरीज करा. यामध्ये 4351 अधिक 687 याची बेरीज आहे 5038. तसेच ई प्रश्न आहे, वजाबाकी कर. वजाबाकीमध्ये 73,506 वजा 52,341 आहे, त्यांची वजाबाकी आहे 21,165. यानंतर गुणाकार दिलेला आहे आणि भागाकार दिलेला आहे. तर गुणाकार करत असताना पहा, इथे 7896 गुणिले 32 दिलेला आहे, तर यांचा गुणाकार आलेला आहे पहा 2,52,672. त्यानंतर भागाकार दिलेला आहे, इथे भागाकाराची कृती केलेली आहे. पहा, 17,260 भागिले 15, 15ने 17,260ला भागल्यानंतर भागाकार 1150 आलेला आहे आणि बाकी 10 आलेली आहे. यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा ह प्रश्न आहे, प्रश्न तिसऱ्यातलाच. यामध्ये पहा, एका क्रीडांगणाला एक धावपटू 15 फेऱ्या मारतो तर दुसरा धावपटू त्याच्यापेक्षा 5 फेऱ्या कमी मारतो. एका फेरीत कापलेले अंतर 600 मीटर असेल तर त्या दोघांनी मिळून एकूण किती अंतर कापले? पहिल्या धावपटूच्या फेऱ्या 15 आहेत आणि दुसऱ्या धावपटूने ज्या फेऱ्या मारलेल्या आहेत त्या 15पेक्षा 5ने कमी आहे.
म्हणजेच एकूण फेऱ्या दुसऱ्या धावपटूच्या 10 झाल्या आणि दोघांच्या मिळून ज्या फेऱ्या झाल्या त्या 15 अधिक 10 म्हणजेच 25 आणि कापलेलं एकूण अंतर बरोबर 25 गुणिले 600 बरोबर 15,000 मीटर. यानंतर पुढचा प्रश्न आहे चौथा. चौथ्या प्रश्नामध्ये बहुपदी दिलेली आहे, त्या बहुपदीची कोटी विचारलेली आहे. 4 वायचा वर्ग अधिक 2 वायचा घन अधिक 3. यामध्ये जो घातांक आहे तो सगळ्यात मोठा जो घातांक आहे तो बहुपदीची कोटी असतो, म्हणून इथे या बहुपदीमध्ये 3 हा घातांक मोठा आहे म्हणून 2 वायचा घातांक 3 आहे, म्हणून बहुपदीची कोटी ही काय आहे? 3 आहे. यानंतर प्रश्न चौथ्यातलाच ब, भागाकार करा, चौकटीत योग्य पदे लिहा. 5 एक्सचा वर्ग भागिले 20 ऋण 20 एक्सचा घन. तर पहा, ऋण 20 येण्यासाठी ऋण 4 एक्सनं गुणलं आपण, 4 एक्सचा घन येण्यासाठी, सॉरी 20 एक्सचा घन येण्यासाठी आपण काय केलं आहे, -4 एक्सने मल्टिप्लाय केलेलं आहे. तर उत्तर आलेलं आहे आपलं 20 एक्सचा घन. म्हणजे पहिल्या चौकटीमध्ये ऋण 4 एक्स आणि दुसऱ्या चौकटीमध्ये 20 एक्सचा घन, बाकी 0 आलेली आहे. त्यानंतर बहुपदीचा भागाकार करायचा आहे आणि बाकी लिहायची आहे. बहुपदी दिलेली आहे पीचा वर्ग अधिक 7p अधिक 5 भागिले पी अधिक 3. इथे पहा, इथं स्पष्टीकरण दिलेलं आहे, त्या स्पष्टीकरणानुसार तुम्ही हा प्रश्न समजून घेऊ शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला पाचवा. पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला 3x अधिक 12 बरोबर 2x वजा 4 ही एक समीकरण दिलेलं आहे आणि समीकरणाची उकल दर्शवणारा योग्य पर्याय क्रमांक आपल्याला चौकटीत लिहायचा आहे. तर याची उकल केल्यानंतर याचं उत्तर ऋण 16 येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न पाचव्यातला ब प्रश्न आहे, समीकरण सोडवा. 2 कंसामध्ये y वजा 4 बरोबर 5 कंसामध्ये y अधिक 3 कंस बंद वजा 8. ह्याचं उकल केलेली आहे, समीकरण सोडवलेलं आहे. समीकरणाची उकल केल्यानंतर, समीकरण सोडवल्यानंतर पहा वायची किंमत ऋण 5 आलेली आहे. तुम्ही इथं दिलेल्या स्पष्टीकरणावरून समजून घेऊ शकता. त्यानंतर क प्रश्न आहे, रीनाजवळील रक्कम मीनाजवळील रकमेच्या चौपट आहे. दोघींजवळील एकूण रक्कम 300 रुपये आहे. तर रीनाजवळील रक्कम काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. कृती पूर्ण करायची आहे. इथे कृती पूर्ण केलेली आहे. प्रश्नावरून आपल्याला चौकटी भरायची आहे. तर रीना, समजा मीनाजवळ x रुपये असतील तर रीनाजवळील रक्कम 4x होईल आणि यानुसार समीकरण दोघींची मिळून रीनाची आणि मीनाची रक्कम जी आहे ती मिळून काय होणार आहे, 300 रुपये आहे. म्हणून इथं काय केलेलं आहे, 4x अधिक 4x बरोबर 300 रुपये आणि x बरोबर मग 60 रुपये, म्हणून रीनाजवळील रक्कम किती, 240 रुपये.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, खाली दिलेले उदाहरणे सोडवा. त्रिकोण ABC आणि त्रिकोण LMN या एकरूप त्रिकोणाचे एकरूप घटक सारख्या खुणांनी दाखवले आहेत. तर पुढीलपैकी कोणते लेखन शिरोबिंदूच्या एकास एक संगतीनुसार अचूक आहे ते ओळखून त्याचा पर्याय क्रमांक चौकटीत लिहा. पहा, इथे AB बाजूबरोबर LM बाजू आहे, BC बरोबर MN आहे आणि AC बरोबर LN आहे. यावरून आपल्याला त्रिकोण ABC आणि LMN हे काय आहे, एकास एक संगतीनुसार एकरूप आहेत, म्हणून पर्याय क्रमांक आपला 1 हा बरोबर उत्तर आहे. त्यानंतर ब प्रश्न आहे यामधलाच. इथे त्रिकोण DCH आणि DCF हे दोन त्रिकोण एकरूप दाखवलेले आहेत आणि आणखी कोणती माहिती दिलेली असता त्रिकोण DCH आणि DCF बाकोबा कसोटीनुसार एकरूप होतील. तर पहा, याच्यामध्ये दोन बाजू आपल्याला दोन बाजू समान आहेत आणि त्यांनी समाविष्ट केलेला कोन काय आहे, एकरूप आहे. म्हणजेच यातल्या दोन बाजू जर समान दाखवल्या आपण, समजा CH आणि बाजू CF ह्या दोन बाजू जर एकरूप आहेत असं आपण म्हटलं तर हे बाकोबा कसोटीनुसार काय होईल, दोन्ही त्रिकोण एकरूप होईल. यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. क प्रश्न आहे, खाली दिलेल्या आकृतीमध्ये चौकोन BMST चे एकरूप घटक आणखी खुणांनी दाखवले, सारख्या खुणांनी दाखवले आहेत. या आकृतीतील त्रिकोण TBM आणि त्रिकोण TMS एकरूप दाखवण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. पहा, इथे कृती पूर्ण करण्यासाठी रिकामी जागा दिलेली आहे, ती रिकामी जागा भरायची आहे आपल्याला. काटकोन त्रिकोण TBM आणि त्रिकोण MST मध्ये कर्ण MT हा <clears throat> MT हा त्रिकोण काय, MT हा कर्ण काय आहे, सामायिक आहे. म्हणून आपण काय लिहिलं रिकाम्या जागामध्ये, पहिल्या रिकाम्या जागामध्ये इथं सामायिक लिहिलेलं आहे. त्यानंतर बाजू BT एकरूप बाजू MS हे दिलेलं आहे प्रश्नामध्येच, म्हणून त्रिकोण TBM एकरूप त्रिकोण MST. TBM हा त्रिकोण कोणासोबत एकरूप आहे, तर त्रिकोण MST सोबत एकरूप आहे आणि हे कर्ण एकरूप असल्यामुळे, कर्ण हा यांचा सामायिक असल्यामुळे कर्णभुजा कसोटीनुसार हे दोन्ही त्रिकोण काय आहे, एकरूप आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न सातवा प्रश्न आहे आपला, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. अ 2000 रुपयाचे व 2 वर्षाचे दर साल दर शेकडा 5 दराने मिळणारे चक्रवाढ व्याज 2205 असेल तर रास किती? पहा, येथे सूत्र दिलेलं आहे, सूत्र वापरायचं आहे आपल्याला रास काढण्यासाठी. एकापेक्षा जास्त वर्षाची रास काढायची असेल चक्रवाढ व्याजामध्ये तर आपण सूत्र वापरणार आहोत ए बरोबर पी गुणिले 1 अधिक आर छेद 100 आणि कंसाचा एन घात. इथे किमती ठेवल्यानंतर पूर्ण सोल्युशन केल्यानंतर आपल्याला काय मिळालं? <clears throat> रास बरोबर 2205 रुपये ही काय मिळाली आपल्याला? 2 वर्षाची रास मिळालेली आहे. यानंतर प्रश्न ब, एका शेतकऱ्याचे गव्हाचे उत्पादन 3000 किलोग्रॅम होते. कृषी तज्ज्ञांच्या मदतीने त्याने शेतीत योग्य तो बदल केल्याने आता दरवर्षी गव्हाच्या उत्पादनात 10% वाढ होत आहे. तर 2 वर्षानंतर गव्हाचे उत्पादन किती होईल? पहा, इथे चक्रवाढ व्याजाचा वापर दैनंदिन जीवनामध्ये कसा करावा ह्यासाठी हे उदाहरण आहे आणि इथे याचं सोल्युशन दिलेलं आहे, तर हे तुम्ही समजून घेऊ शकता. चला तर मग पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 8वा दिलेला आहे. पहा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. अ आहे 1 लिटर बरोबर डॅश डॅश घ सेमी. आता 1 लिटर बरोबर घ सेमी कसं काढणार, तर 1000 घ सेमी होईल. 1 लिटर बरोबर 1000 ml म्हणतो आपण, मिलीलिटर. तसंच 1 लिटर बरोबर 1000 घ सेमी होईल. म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर आहे. दिलेल्या मापावरून वृत्तचिती आकाराच्या भांड्याची धारकता काढा. इथे पहा, दिलेलं माप काय आहे? वृत्तचितीचा आकार असलेला एक भांडं दिलेलं आहे, त्याची उंची 10 सेंटीमीटर आहे आणि त्रिज्या 3.5 सेंटीमीटर आहे. तर इथे सूत्राचा वापर करूया आपण. वृत्तचितीच्या आकाराच्या भांड्याची त्रिज्या आहे 3.5 आणि उंची आहे 10 सेंटीमीटर. तर भांड्याची धारकता काढण्यासाठी त्याचं पृष्ठफळ काढावं लागेल आपल्याला. एकूण पृष्ठफळाचं सूत्र आहे पाय आर वर्ग एच. किमती ठेवल्या इथे, पायची किंमत 22/7 ठेवली, आरची किंमत 3.5 गुणिले 3.5 गुणिले 10, 22 गुणिले 0.5, 7ने 35ला भाग दिला, 3.5ला भाग दिल्यानंतर 0.5 आलं, गुणिले 35, 3.5 गुणिले 10 याचं गुणाकार आपण 35 केलेला आहे. तर इथे 11.0 गुणिले 35 बरोबर 385 सेंटीमीटरचा घन ही काय झालेली आहे, या भांड्याची धारकता झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, एका इष्टिकाचिती खोक्याची लांबी 18 सेंटीमीटर, रुंदी 15 सेंटीमीटर आणि उंची 12 सेंटीमीटर आहे. त्या खोक्यात 3 सेंटीमीटर बाजू असलेले जास्तीत जास्त किती घनाकृती ठोके मावतील हे शोधण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. इष्टिकाचिती खोक्याचे घनफळ बरोबर सूत्र लिहायचं आहे आपल्याला इथं एल गुणिले बी गुणिले एच, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. इथे त्याच्या किमती ठेवलेल्या आहेत. त्यानंतर घनाकृती ठोकळ्याचे घनफळ एलचा घन, म्हणजेच आपण इथे एल काय आहे तर 3 सेंटीमीटर, म्हणजे 3चा घन करू शकतो. 3चा घन डायरेक्ट लिहू शकतो आपण 27 किंवा 3 गुणिले 3 गुणिले 3 असंही लिहू शकतो. त्यानंतर खोक्यात मावणाऱ्या घनाकृती ठोकळ्यांची संख्या काढण्यासाठी आपल्याला इष्टिकाचिती खोक्याचे घनफळ भागिले घनाकृती ठोकळ्याचे घनफळ करायचं आहे. कृती केल्यानंतर आपल्याला 120 हे आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजेच त्या इष्टिकाचिती खोक्यामध्ये एकूण 120 ठोकळे, घनाकृती ठोकळे मावतील. यानंतर पुढचा प्रश्न बघणार आहोत. एका वृत्तचितीच्या तळाचा परिघ 120 सेंटीमीटर असून तिचे वक्र पृष्ठफळ 3600 चौरस सेंटीमीटर आहे, तर त्या वृत्तचितीची उंची काढा. इथे पहा, वृत्तचितीच्या तळाचा परिघ दिलेला आहे 2 पाय आर बरोबर 120 सेंटीमीटर आणि वक्रपृष्ठफळाचे पृष्ठफळ दिलेले आहे 3600 चौरस सेंटीमीटर. म्हणजे हे दोन्ही जर आपण बरोबर धरलं तर <clears throat> 2 पाय आर बरोबर आपण काय ठेवलेलं आहे, 120 ही किंमत ठेवलेली आहे, गुणिले एच बरोबर 3600, एच बरोबर 3600 भागिले 120 केलं तर उत्तर आपल्या आलेलं आहे 30. म्हणजेच उंची काय आहे या वृत्तचिती आकाराची उंची आहे 30 सेंटीमीटर. यानंतर प्रश्न 9वा आहे, इयत्ता 8वीतील 22 विद्यार्थ्यांनी ऑगस्ट महिन्यात वाचलेल्या पुस्तकांची संख्या दिलेली आहे, त्यावरून वारंवारिता सारणी तयार करून सामग्रीचा मध्य काढा. इथे वारंवारता सारणीचा मध्य काढायचा आहे. मध्य काढण्यासाठी पहा, तळाच्या खुणा, वारंवारिता आणि एफ इंटू एक्स केलेला आहे. मध्य काढण्यासाठी आलेल्या तळाच्या खुणाचे एफ इंटू एक्स जे आपण गुणाकार केलेला आहे, बेरीज करून घ्यायची आहे त्यांची. बेरीज केल्यानंतर त्याला वारंवारितेनं भागायचं आहे. भागल्यानंतर आपलं उत्तर आलेलं आहे 2, म्हणजेच याचं मध्य काय आहे, 2 आलेलं आहे. यानंतर प्रश्न 10वा आहे आपला, खाली दिलेले उदाहरणे सोडवा. केंद्र पी असलेल्या वर्तुळाच्या जीवा AB ची लांबी 9 सेंटीमीटर आहे. रेख PQ लंब जीवा AB आहे, तर QB ची लांबी काढा. उत्तराचे कारण लिहा. पहा, इथे QB काय आहे तर जीवेचा अर्धा भाग आहे. जीवा जी आहे AB तिचा अर्धा भाग आहे, म्हणून आपण काय केलेलं आहे, AB भागिले 2 केलेला आहे. QB बरोबर AB भागिले 2 बरोबर 9/2 बरोबर 4.5 सेंटीमीटर हे काय आहे, QB ची लांबी आलेली आहे. कारण वर्तुळ केंद्रातून टाकलेला लंब जो आहे तो जीवेला दुभागतो, जीवेवर जो लंब टाकलेला असतो तो जीवेला दुभागतो. यानंतर पुढचा प्रश्न 11व्या प्रश्नातला ब प्रश्न आहे, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची एक जीवा 16 सेंटीमीटर लांबीची असून ती केंद्रापासून 6 सेंटीमीटर अंतरावर आहे, तर त्या वर्तुळाची त्रिज्या काढा. पहा, इथे वर्तुळ केंद्रापासून 6 सेंटीमीटर अंतरावर असलेल्या जीवेवर लंब टाकलेला आहे आणि त्या जीवेची लांबी दिलेली आहे 16 सेंटीमीटर, तर आपल्याला त्याचा त्रिज्या काढायची आहे, त्या वर्तुळाची त्रिज्या काढायची आहे. इथे सोल्युशन केलेलं आहे, ते बघून तुम्ही समजून घेऊ शकता. यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला क, केंद्र ई असलेल्या वर्तुळाचे रेख AC आणि केंद्र ई असलेल्या वर्तुळाचे रेख AC आणि रेख BD हे व्यास काटकोनात छेदतात, तर कंस ADशी एकरूप असलेल्या कोणत्याही एका कंसाचे नाव लिहा. पहा, इथे कंस AD या कंसाशी एकरूप असलेले, पहा हे दोन्ही काय आहे, ही मोठी जीवा आहे, ही सुद्धा मोठी जीवा आहे. जर हा काय आहे लंब टाकला आपण तर इथे काय झालेलं आहे, काटकोन झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक कंस काय आहेत हे एकरूप आहेत, म्हणून ADशी एकरूप असलेला कोणताही एक कोन आपण लिहू शकतो. इथे मी काय केलेलं आहे, CB हा कोन एकरूप, CB हे कंस एकरूप दाखवलेला आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे ड, आकृतीत केंद्र O असलेल्या वर्तुळाचा रेख MN हा व्यास आहे. काही केंद्रीय कोनाची मापे दिली आहेत, यावरून जीवा AB एकरूप जीवा CD आहे हे दाखवा. पहा, इथे माप कंस AB जो आहे, ABचं माप आणि CDचं माप हे काय आहे, सारखं आहे. म्हणून आपण काय करणार आहोत, माप काढून घेतलेलं आहे 180 वजा 105 अधिक 30 बरोबर 45 अंश. त्यानंतर यम कंसामध्ये माप कंस CDचं माप काढणार आहोत आपण त्याच पद्धतीने 180 वजा 105 अधिक 30 बरोबर 45 अंश. म्हणून माप कंस AB बरोबर माप कंस CD हे दोन्ही काय आहेत, एकरूप आहेत. म्हणूनच जीवा AB एकरूप जीवा CD हे आपण दाखवलेलं आहे. यानंतर प्रश्न शेवटचा आणि शेवटचा प्रश्न आपण बघणार आहोत. ई, खालील चुकीचे विधान ओळखा व त्याचा पर्याय चौकटीत लिहा. वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो, हे बरोबर आहे, कारण आपण अगोदरच बघितलेलं आहे वर्तुळ केंद्रातून जीवेवर जो लंब टाकलेला असतो तो जीवेला दुभागतो. जर एकाच वर्तुळाच्या दोन कंसाची मापे भिन्न असतील तर ते दोन कंस एकरूप असतात. पहा, आत्ताच काय म्हटलेलं आहे आपण, वरचाच प्रश्न बघितला, जर वर्तुळ कंसात दोन वर्तुळ कंसांची मापे जर वेगवेगळी असतील तर ते भिन्न असतात, ते एकरूप असतील का? नक्कीच नसणार आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे, म्हणजे चुकीचं विधान आहे, म्हणून आपण पर्याय क्रमांक 2 चौकटीमध्ये लिहिलेला आहे. आशा करते पेपर तुम्हाला समजला असेल आणि ह्या पेपरचा अभ्यास करून तुम्ही परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवा. सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.